वंदे मातरम.
वंदे मातरम sir.
Police व गुन्हेगारी जगताची बेत्तम बातमी देणारे एकमेव crime border. क्राईम बॉर्डरच्या महाराष्ट्र राज्य प्रतिनिधी पदावर क्राईम बॉर्डरचे जुने मेंबर पत्रकार फकीरबा ठकोबा नेव्हार यांची महाराष्ट्र राज्याच्या प्रतिनिधी पदावर नियुक्ती करताना मला अतिशय आनंद होत आहे.
Yes sir. Yes sir.
Fakirba Nevhar हे एकनिष्ठ असून ते गेल्या आठ वर्षापासून crime border व क्राईम रिपोर्टर वेलफेअर असोसिएशनच्या कार्यात सहभागी आहेत. त्यांचा सामाजिक, सांस्कृतिक व राजकीय अशा विविध विभागाशी जवळचा संबंध आहे. त्यांचा मित्रपरिवार मोठा आहे. त्यांनी crime border परिवारामध्ये विविध असे सभासद जोडून एक मोठा विक्रम त्यांच्या नावावर आहे.
Yes sir.
त्यामधून crime border व क्राईम रिपोर्टर वेलफेअर असोसिएशन सामाजिक उपक्रम राबवित असते. यापुढे फकीरबा नेव्हार हे अन्याय पीडितांना न्याय देण्याचा प्रयत्न करतील. त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी त्यांची पत्रकार म्हणून गरज आहे त्या त्या ठिकाणी ते जातील अशी आम्हाला खात्री आहे.
Yes sir.
Fakirba Nevhar यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर ते एक प्रामाणिक पत्रकार व प्रतिनिधी आहे. त्यांच्या विविध ठिकाणी त्यांचा हिरिरीने सहभाग असतो. या पुढील पत्रकारिता व सामाजिक कार्यात त्यांना यश देवो आणि यासाठी त्यांना निरोगी दीर्घायुष्य लाभो, ते शतायुषी होत अशी श्री स्वामी समर्थ महाराजांकडे आम्ही प्रार्थना करतो. वंदे मातरम, जय हिंद. फकीरबा, आपण काय सांगाल?
वंदे मातरम. हा सर, मी आता काय, मी फक्त एक अं, तुमच्या छत्रछायाखाली आहे, बाकी काय नाही. आणि तुमच्यामुळं मला मी जिथं कुठं संधी मिळेल मी त्या संधीत हजर असतो. तुमच्यामुळं कुठे मला जायचं असलं तिथं काय बोलायचे दोन शब्द, कुठं काय असेल तिथं मी तिथं तुमच्या मार्गदर्शनाखाली मी अं, तिथं उपस्थित असतो सर. बाकी.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.